मनसे प्रदेश उपाध्यक्ष माजी स्थायी समिती सभापती तथा माजी नगरसेवक सलीम शेख यांच्या मार्गदर्शनात सायंकाळी सातपूर कॉलनी येथील दक्षिणमुखी साईनाथ महाराज दिनदर्शिकेचं अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला साईबाबांचे दर्शन घेऊन सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने साई चर्च दिनदर्शिकाही अर्पण करण्यात आली गेल्या अनेक वर्षांपासून माजी नगरसेवक सलीम शेख यांच्या वतीने तर सात ते आठ वर्षांपासून गीता संजय जाधव यांच्या माध्यमातून विविध सामाजिक लोकोपयोगी उपक्रम राबवण्यासह काही प्रभागातील नागरिकांना भेट देण्यात येत आहे दरम्यान दे सर्व संदर्भात आलेल्या मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र आणि ओम साईराम खरं तर गेल्या सहा सात वर्षापासून जाधव परिवार शेख परिवार तर आहेच गेल्या मामांचं खरं तर सांगायचं झालं तर गेल्या वीस तीस वर्षांपासून ते कार्यरत आहे पण त्यांना मी आत्ता जॉईन झाली आहे म्हणून गेल्या सहा सात वर्षापासून दरवर्षीप्रमाणे कॅलेंडर वाटप म्हणजे दिनदर्शिका वाटपचे आज खरं तर या ठिकाणी प्रकाशन होतं आणि सर्व नागरिकांना मी सांगू इच्छिते तुमची लेख गीताताई जाधव उद्यापासून मी स्वतः तुमच्या घरी येऊन आशीर्वाद मागणार आहे कृपया करून मला सर्वांनी मौल्यवान आशीर्वाद द्यावा हीच मी तुम्हाला नम्र विनंती करते प्रेम जय महाराष्ट्र सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि आज क्रिसमस असल्यामुळे आपण सर्वांना क्रिस्मस मी सर्व जाधव आणि श्रीमाशी गीता तारखे शुभेच्छा देतो आज पंचवीस डिसेंबर रोजी आज आम्ही कॅलेंडर वाटण्याचा संकल्प केलेला आहे हा फक्त कॅलेंडर नाही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि दर सालावादाप्रमाणे याही वर्षी आपल्या घरी सलीम मामा शेख आणि स्वत गीता गीतादाई जाधव हे आपल्या घरी कॅलेंडर घेऊन येणार तर आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी आपल्या घरी येणार आहेत तरी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की हेच प्रेम आमच्या मा मागे असू द्या नक्कीच आम्ही तुमच्या प्रेमाला आणि विश्वासाला कुठल्याही प्रकारचा ताडा जाऊ देणार नाही आणि जसं आम्ही अनेक वर्षापासून आपल्या सुखदुखात आहोत तसंच आम्ही आताही आणि पुढच्या अनेक वर्ष आपल्या सुखदुखामध्ये कॅलेंडर नाही आमच्या शुभेच्छा आणि आपल्याबद्दलची आपुलकी आहे आणि नक्कीच आपण ते प्रेमाने स्वीकार स्वीकार करशे ही ते अपेक्षा वाढतो वाढतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक अकराचे इच्छुक उमेदवार माजी स्थायी समिती सभापती सलीमा शेख व सामाजिक कार्यकर्त्या गीताताई प्रसंगी, संजय जाधव यांच्या दिग्दर्शक प्रकाशन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर आज आनंद आहे की सालावादाप्रमाणे गीताताई संजय जाधव असतील किंवा सलीमा शेख असतील दरवर्षी हे लोक नागरिकांपर्यंत तिळगुळ वाटप असेल दिनदर्शिका वाटप असेल हे इलेक्शन आलं म्हणून करत नाही आहे तर मागील तीस वर्षापासून सलीम अहमद शेख मग मागील सात आठ वर्षापासून गीताताई जाधव हे कुठलंही इलेक्शन न बघता हे नेहमी करतात नागरिकांनी हेच विचार ठेवावा की जो माणूस किंवा जे व्यक्ती आपल्या कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता अशा माणसाच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं आता अनेक लोक येतील भूलतापा येतील अनेक अनेक आमिष दाखवतील पण आपण एक सुज्ञ नागरी हो आहोत आणि सातपूर कॉलनीतली जनता जसं नक्कीच किंवा क्रम क्रमांक अकरा अकराची जनता नक्कीच सुज्ञ आहेत त्यांना माहिती बरोबर काय चूक काय नक्कीच ते योग्य माणसाला निवडून आणतील व सातपूरचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र आपण बघतोय सध्याच्या राजकारणात जो चिखल झालेला आहे जे पक्षप्रवेश होत आहे इकडचे लोक तिकडं तिकडचे इकडं हे सगळ्या चिखल गाळामध्ये इथं प्रभाग क्रमांक अकरामध्ये निष्ठेने काम करणारे आमचे सलीम मामा शेख असतील संजय भाऊ जाधव आणि आमच्या वैगिक गीताताई जाधव अतिशय निष्ठेने या ठिकाणी या प्रभागामध्ये लोकांची सेवा करतात सातत्याने लोक समाजोपयोगी उपक्रम त्यांच्याकडून राबवले जातात वर्षभर नागरिकांच्या तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास संपर्कात असणारे हे दोन्ही आमच्या शिवसेना आणि माने मनसे मा युतीचे अधिकृतपणे उमेदवार या ठिकाणी असून आम्हीच सेवा करतात या प्रभागामध्ये तर नागरिकांना आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने कॅलेंडर वाटपचा शुभारंभ या ठिकाणी झाला आहे मी सर्व आपल्या प्रभाग क्रमांक अकरातील नागरिकांना विनंती करतो की शिवसेना आणि महाराष्ट्र नरनिर् निर्माण सेना यांचे उमेदवार सलीम मामा शेख आणि गीताताई संजय जाधव यांच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले शुभ आशीर्वाद या आमच्या प्रभागातील उमेदवारांच्या पाठीशी असू द्या आणि भरभरून बर त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान टाकून आपल्या प्रभागाचा विकास करूया अशी मा एक मी आपल्या सर्वांना आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तुमचे okay. सर्वांचे लाडके सलीम मोहम्मद शेख आणि गीता ताई जाधव त्यांनी आज नाताळ आणि कॅलेंडर वाटपचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यासाठी आमच्या मुक्ती महिला संस्था सर्व संचालकांना इथे आमंत्रित केलं त्यासाठी सर्वात प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते आणि त्यानंतर त्यांना दोघांनाही खूप खूप संस्थेच्या वतीने आणि माझ्या माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी धन्यवाद आज खरंतर सातपुरकर जयंतीला सांगण्यास आनंद होतोय की सालाबादाप्रमाणे आजही आपलं कॅलेंडरचं उद्घाटन थाटामातात झालं दरवर्षी मी साध्यापणाने आपलं प्रकाशन करून आपल्या जनतेपर्यंत हे कॅलेंडर पोचवत असतो हे कॅलेंडर दरवर्षी येतं हे जनतेला माहीत असतं यावर्षी कॅलेंडर वाटण्यास थोडा उशीर झाला परंतु ह्या कॅलेंडरमध्ये हे कॅलेंडर नसून एक सलीम मामा शेख आणि गीता जाधव गीता संजय जाधव यांची याच्यात केलेली कारकिर्दी सर्वी लिहिलेली आहे कृपया मी जनतेला कॅलेंडर आल्यानंतर विनंती करतो की आपले दोन मिनटं दिवसभरातले बाजूला काढून याच्यात जे आम्ही केलेलं कार्य आहे आणि आमचं मनोगत आहे ते खूप मनापासून टाकलेलं आहे याच्यात करोना काळात खरोखर केलेली मदत आयसोलेशन सेंटर असो किंवा मामांनी रोज जनतेला दिलेलं जेवण असो त्यावेळी इलेक्शन नव्हतं आणि नगरपालिकेचे कामं पन्नास कोटीचे असो किंवा शंभर कोटींचे तो निधी नगरपालिकाच देते मी खरोखर जनतेला आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतो की याच्यात पाच वर्षात आम्ही काय काय कार्यक्रम करतो आहेत आणि काय काय कार्य स्वतः करतो आहेत याचा सगळा उल्लेख याच्यात दिलेलाच आहे जय हिंद जय जै महाराष्ट्र रोल आ, नमस्कार एक आये, माई ले ले। आये। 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 मी एक सामान्य नागरिक आहे सातपूर कॉलनीतला आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माननीय सलीम अहमद शेख यांचं काम आपण सगळ्यांनी येते पंधरा वर्ष बघितलेलं आहे तसंच आपल्या सामान्य कुटुंबातून वरती आलेले जे आपल्या वहिनी आहेत सौ गीताताई जाधव आहेत तसंच देवाभाऊ आहेत तसंच योगिता ताई आहेत तर मी फक्त कळकळून सगळ्यांना सांगेल की हे आपल्यातून वरती आलेले लोक आहे आणि शंभर टक्के आपल्यात ज्या अडचणी येतात ज्या ज्या अडचणींना आपल्याला फेस करायला लागतं आहे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी सातपूरचं जे काही नाव खराब झालेलं आहे की सातपूर म्हणजे सातपूरचा क्रिमिनल रेकॉर्ड खूप जास्त आहे वगैरे वगैरे तर या सगळ्या गोष्टींवरती ही सगळी टीम काम करणार आहे यांचं ऑलरेडी याच्यावरती खूप सारी चर्चा झालेली आहे किंवा त्याच्यावरती त्यांचा ब्ल्यू प्रिंट रेडी आहे की याच्यानंतर जे ते निवडून आल्यानंतर काय काय काम करणार आहे जेणेकरून आपला सातपूरचा क्रिमिनल रेकॉर्ड कमी होईल याच्यासाठीची त्यांची पूर्णतः तयारी आहे येत्या पंधरा वर्षापासून आपण मामाना निवडून देतच आहोत पण आपली बाकीचा जो काही पॅनल आहे त्यालासुद्धा आपल्याला सगळ्यांना निवडून द्यायचं आहे त्यांचं विजन आणि मिशन खूप क्लिअर आहे आणि मी एवढंच सगळ्यांना कळकळून विनंती करेल की त्यांना नक्कीच निवडून द्या एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद जय महाराष्ट्र आज साईबाबा मंदिर कॉलनीमध्ये जे काही दिनदर्शिका आज ओपनिंग केलेलं आहे जे काही पक्षाच्या आपले राजसाहेब जगसाहेब आणि पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने पक्षा पक्षामध्ये जे काही आज आम्ही सर्व इथे एकत्र येऊन हे कॅलेंडर इथं वाटप केलेलं आहे खरंच आज आमच्याला आमच्या ह्या सर्व भाऊ बहिणी बहिणीपर्यंत एक एक नवीन वर्षाचा एक आनंद असं होला म्हणून आम्ही इथे एकत्र जमलो आणि हे कॅलेंडर वाटप करलं आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये एक नवीन अशी आशा जी माणसांनी लावलेली आहे पक्षाकडनं की एक उत्तम असा नेता उत्तम असा नगरसेवक आम्हाला मिळेल नक्कीच आम्ही त्यांचा जो विश्वास आहे त्याला आम्ही व्यर्थ होऊन देणार नाही आणि जे काही अपेक्षा आहेत ये त्यांच्या येणाऱ्या भावी नगरसेवकाकडनं ते आम्ही योग्य रीतीने पार पाडू जय दरम्यान मनसेच्या दिनदर्शिका लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ता फरीदा सलीम शेख गीताताई जाधव सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव जुमेद शेख सचिन सिन्हा अजहर शेख शिवसेनेचे उपमहानगरप्रमुख देवा जाधव योगिता भदाने रेखा शर्मा सुनंदा सोनवणे अलका तरटे अनुम पुष्पम गायथन विजय उल्हारे भूषण निकम दिनेश मराठे हेमन नाईक सागर नागरे आदींसह मनसे आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते तसेच प्रभागातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तुषार ठेपले अटल न्यूज सत्त